जो ऑटो चालवणारा आहे त्याला मुख्यमंत्री केलं. भोकण्या डोळ्याचा. काही लोक म्हणते अंदर की बात है, शिवसेना हमारे साथ है. अबे हराम खोरे हो, आम्ही बाळासाहेबाचे शिवसैनिक आहे, आम्ही फार कोण शिवसैनिक नाही आहे. हे जे शिवसैनिक बसले कळादळातून पुसलेल्या. आणि तू जो बोलतो का शिवसैनिक हमारे साथ में है, हे लक्षात ठेव. ज्या दिवशी तू असा शब्द काढशील तिथं मी येईल तर भिवू नको. माझा फोन नंबर घे. इथं कोणी त्याचे कोणी चमचे बसले असाल तर त्यांना माझा फोन नंबर द्या, 9860158800. कोण्या चौकात बोलायचा आहे, कोण्या कोपऱ्यात बोलायचा आहे, कोण्या डेपोत बोलायचा आहे. महागाडीवर वाघ काढला आहे. तू असा काही समजू नको, डबरू वाजून इथं डबरू वाजवलं आणि दोन तीन खेपा भोवले पाडलं. हवे आम्ही डबरूवाले आहे, लक्षात ठेवा. आणि जो कोणी म्हणतात मी शिवसेनेचा होय उमेदवार, त्याला माया वाहन घ्या. मी त्याला बोलतो 2009 मध्ये राष्ट्रवादीवर का दर्यापुढे उभा राहिला, महानगरपालिकेत का पक्ष उभा राहिला, का शिवसेनेचे मतदान केलं? मी शिवसेनेचा आहे. आम्हाला जे अंदर की बात है तुम्हारे, हम शिवसेना साथ है. अरे तुझ्यासारखे असे काही केले, आम्ही शिवसेनेवाले होय. आम्हाला उद्धव साहेब बाळासाहेबांना भाऊ मरता के मी आखरी भाषणात सांगितलं का भाऊ, हे माझे शिवसैनिक आहे, हे उद्धव साहेब, आदित्य साहेब यांच्यावर लक्ष ठेवा. त्यांना कोणाही चौकात बोलावं. आणि हा लक्षात ठेवा, एक माझ्या मोर्शी मतदारसंघात एकानं धमकी दिली आहे, तुम्ही काम करणार नाही तर पाहून घेऊ. त्याला सांगतो मी, तुला पाहून घेऊ नाही, मी तुझ्या अचलपुरात पडतोय आलो आहे, मला पाहून घे. आम्ही शिवसैनिक. अरे ओ डबरूवाल्या गारवल्या आडू बाडू शिवसैनिक नाही, 32 खटल्यावाला शिवसैनिक आहे. बार बार 6 महिने 3 दिवस जेलमध्ये गेले, मला सोडून आणणारे मग काका इथं बसले काय बुवा, एक केव्हा येणे मला जेलातून सोडून आणलं. म्हणून म्हटलं भाऊ काळजी करू नका, आम्ही शिवसेना तुमच्या सोबत आहे. आणि हे लक्षात ठेवा, या मतदारसंघातल्या कोणाही कधी आता कधी काही म्हटलं तर हे नाही, आम्ही संघर्षातून बाहेर गेलो आहे, आम्ही जेलमधून बाहेर गेलो आहे, हे समजू नका. काँग्रेसवाल्यावर धोसा मारतो, राष्ट्रवादीवाल्यावर धोसा मारतो, हे समजू नका, त्याच्या मागे आम्ही शिवसेनेचे आहे. आता बोलून जाऊ नका, जे डबरू वाजवलं ते जाऊ द्या, आता आम्ही सोबत आहे, आम्ही जास्त बोलणार नाही. आणि आम्ही शिवसैनिक आडू पाडू शिवसैनिक नाही आहे, बाळासाहेबाचे शिवसैनिक आहे. हे 100%. त्यांना कोण्याही चौकात बोलावं आणि हा लक्षात ठेवा, एक माझ्या मोर्शी मतदारसंघात एकानं धमकी दिली आहे, तुम्ही काम करणार नाही तर पाहून घेऊ. त्याला सांगतो मी, तुला पाहून घेऊ नाही, मी तुझ्या अचलपुरात परतवायला आलो आहे, मला पाहून घे. आम्ही शिवसैनिक. अरे ओ डबरूवाल्या, हे गारवाल्या, आडू पाडू शिवसैनिक नाही आहे. 32 खटल्यावाला शिवसैनिक आहे. बार बार ते 6 महिने 3 दिवस जेलमध्ये गेले, मला सोडून आणणारे मग काका इथं बसले काय बुवा, एक केव्हा येणे मला जेलातून सोडून आणलं. म्हणून म्हटलं भाऊ काळजी करू नका, आम्ही शिवसेना तुमच्या सोबत आहे. आणि हे लक्षात ठेवा, या मतदारसंघातल्या कोणाही कधी आता कधी काही म्हटलं तर हे नाही, आम्ही संघर्षातून बाहेर गेलो आहे, आम्ही जेलमधून बाहेर गेलो आहे. हे समजू नका काँग्रेसवाल्यावर धोसा मारतो, राष्ट्रवादीवाल्यावर धोसा मारतो, हे समजू नका, त्याच्या मागे आम्ही शिवसेनेचे आहे. आता बोलून जाऊ नका, जे डबरू वाजवलं ते जाऊ द्या, आता आम्ही सोबत आहे, आम्ही जास्त बोलणार नाही. आणि आम्ही शिवसैनिक आडू पाडू शिवसैनिक नाही आहे, बाळासाहेबाचे शिवसैनिक आहे. हे 100%. त्यांना कोण्याही चौकात बोलावं आणि हा लक्षात ठेवा, एक माझ्या मोर्शी मतदारसंघात एकानं धमकी दिली आहे, तुम्ही काम करणार नाही तर पाहून घेऊ. त्याला सांगतो मी, तुला पाहून घेऊ नाही, मी तुझ्या अचलपुरात परतवायला आलो आहे, मला पाहून घे. आम्ही शिवसैनिक. अरे ओ डबरूवाल्या, हे गारवाल्या, आडू पाडू शिवसैनिक नाही आहे. 32 खटल्यावाला शिवसैनिक आहे. बार बार ते 6 महिने 3 दिवस जेलमध्ये गेले, मला सोडून आणणारे मग काका इथं बसले काय बुवा, एक केव्हा येणे मला जेलातून सोडून आणलं. म्हणून म्हटलं भाऊ काळजी करू नका, आम्ही शिवसेना तुमच्या सोबत आहे. आणि हे लक्षात ठेवा, या मतदारसंघातल्या कोणाही कधी आता कधी काही म्हटलं तर हे नाही, आम्ही संघर्षातून बाहेर गेलो आहे, आम्ही जेलमधून बाहेर गेलो आहे. हे समजू नका काँग्रेसवाल्यावर धोसा मारतो, राष्ट्रवादीवाल्यावर धोसा मारतो, हे समजू नका, त्याच्या मागे आम्ही शिवसेनेचे आहे. आता बोलून जाऊ नका, जे डबरू वाजवलं ते जाऊ द्या, आता आम्ही सोबत आहे, आम्ही जास्त बोलणार नाही. आणि आम्ही शिवसैनिक आडू पाडू शिवसैनिक नाही आहे, बाळासाहेबाचे शिवसैनिक आहे. हे 100%.